मुद्दा कोणताही असो, नेता कुणीही असो, नितेश राणे थेट भिडतात आणि अंगावर घेतात. पण यावेळी चित्र जरा वेगळं आहे. मनसेच्या प्रकाश महाजनांनी नितेश राणेंना धारेवर धरलंय, इतकं की नितेश राणेंच्या बचावासाठी खुद्द नारायण राणेंनाच मैदानात उतरावं लागलंय. पण हे prakash mahajan आहेत तरी नेमके कोण? त्यांचं गोपीनाथ मुंडेंशी काय नातं आहे? आणि nitesh rane prakash mahajan यांच्यात एवढा वाद निर्माण होण्यामागचं खरं कारण काय? सगळं प्रकरण समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना नितेश राणेंनी मनसे शिवसेना युतीवर उपहासात्मक टीका केली आणि मनसेला डिवचण्याचा प्रयत्न केला. नितेश राणेंनी शिवसेनेचे 20 आमदार आणि मनसेच्या 0 आमदारांची बेरीज करून शिवसेना आणि मनसे यांच्यावर व्यंग केलं. नितेश राणेंच्या याच टीकेवर मनसे नेते prakash mahajan यांनी नितेश राणेंचा पार पाणउताराच केला. प्रकाश महाजनांनी नितेश राणेंवर टीका करताना त्यांना थेट अवकातीत राहण्याचा सल्ला देऊन टाकला. TV9 मराठीला दिलेल्या मुलाखतीत प्रकाश महाजनांनी म्हटलंय की नितेश राणेंना मी फार गांभीर्याने घेतच नाही. त्यांची वैचारिक उंची आणि वैचारिक रुंदी, वैचारिक खोली तर त्या माणसाला नाहीच आहे. त्यांची वैचारिक उंची म्हणजे नितेश राणे उभे राहिले तर त्यांची उंची लवंग एवढी आणि बसले तर विलायची एवढे होतात. नितेश राणेंच्या टीकेला prakash mahajan यांनी जशास तसं उत्तर दिलं आणि राणे कुटुंबियांना लोकसभेची आठवणही करून दिली आणि म्हटलंय की जर राज ठाकरेंची ताकद नाही तर मग राज ठाकरेंना नारायण राणेंनी लोकसभेमध्ये सभा घेण्यासाठी का बोलवलं होतं, असा थेट सवाल प्रकाश महाजनांनी नारायण राणेंना केलाय. यावर नारायण राणेंनी सोशल मीडियावर एक पत्र पोस्ट केलंय आणि prakash mahajan यांना प्रत्युत्तर दिलंय. नारायण राणेंनी आपल्या पत्रात म्हटलंय की TV9च्या पत्रकाराने prakash mahajan यांची मुलाखत घेतली, त्यात त्यांनी जे अकलेचे तारे तोडले त्याला माझे हे उत्तर आहे. श्रीयुत राज आणि माझ्याबद्दल आपण जे बोललात त्याबद्दल मला काहीच बोलायचे नाही. श्रीयुत राज ठाकरे आणि माझे संबंध हे बोलण्याच्या पलीकडील आहेत. prakash mahajan कोण? राजकारणात, समाजकारणात, विधायक क्षेत्रात आपलं योगदान काय? कुठल्या एखाद्या पक्षात एक पद मिळालं म्हणून तोंडाचा जिभेचा उपयोग करू नये एवढी तुमची कुवत नाही. श्रीयुत nitesh rane, कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी आपली वैचारिकता, बुद्धिमत्ता, जनमानसातील प्रतिमा या वयात सिद्ध केली आहे. श्रीयुत निलेश, नितेश व narayan rane हे दूरच. वैचारिक उंची तुम्ही ठरवणारे कोण? आमची वैचारिक उंची जनतेने ठरवली आहे. नितेश जनतेतून 3 वेळा निवडून आलाय. आपण किती वेळा निवडून आलात? आपण राणेंच्या रस्त्यात आलाच आहात तर आपणास योग्य रस्ता दाखवण्याचे काम मी जरूर करेन. आपण निलेश नितेशना निष्ठा शिकवण्याची गरज नाही. तुमच्यासारख्या दीड दमडीच्या लोकांकडून अभिप्रेत नाही. prakash mahajan, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात. परत बोललात तर उलट्या करायला लावेन. नारायण राणेंकडून हे पत्र प्रसिद्ध झाल्यानंतर शांत बसतील ते prakash mahajan कसले?
prakash महाजनांनी यावरही जोरदार टीका केली आणि नारायण राणेंना थेट भिडले. prakash mahajan यांनी narayan rane यांना अंगावर घेत म्हटलं की नारायण राणेंनी सांगावं, मी त्या ठिकाणी येईन. मग काय, prakash महाजनांनी दंड थोपटले आणि संभाजीनगरमधला क्रांती चौक गाठला आणि नारायण राणेंना आव्हान दिलं की मी इथे अर्धा तास उभा आहे, काय होईल ते करून घ्या. या सर्व वादात राणे पिता पुत्र एकीकडे आणि एकटे prakash mahajan एकीकडे. सध्या तरी prakash mahajan या तिघांनाही पुरून उरतायत असंच चित्र दिसतंय. पण राणे पिता पुत्रांना पुरून उरणारे हे prakash mahajan नेमके आहेत तरी कोण, हा प्रश्न अनेकांना पडलाय. तर prakash mahajan हे भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते माजी खासदार प्रमोद महाजन यांचे बंधू आहेत. prakash mahajan हे कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांचे मामा आहेत. prakash mahajan यांचा भाजपशी फार जवळचा संबंध आहे. prakash mahajan यांना 2009 मध्ये मनसेतून निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत त्यांना उपनेता आणि प्रवक्ते पदाची जबाबदारी सोपवली गेली. पण 2011ला त्यांनी पुन्हा शिवसेनेला रामराम ठोकला आणि पुन्हा मनसेत प्रवेश केला. अर्थात narayan rane, nitesh rane या पितापुत्रांना भिडणारे आणि अंगावर घेणारे हे prakash mahajan कोण याबद्दल अनेकांना प्रश्न पडला होता. तर prakash महाजनांचं हे पॉलिटिकल बॅकग्राऊंड जाणून घेतल्यानंतर तुम्हाला कळत असेल की prakash mahajan इतके आक्रमक का होत आहेत. कारण prakash mahajan हे भाजपच्या जुन्या फळीतले नेते आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता prakash महाजनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय की माझ्या जीवात जर काही बरं वाईट झालं तर जबाबदार राणे पिता पुत्र असतील. यावर मुख्यमंत्री फडणवीस काय भूमिका घेणार? फडणवीस narayan rane आणि नितेश राणेंना समज देणार की मग हे प्रकरण अजून वाढत जाईल, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तुम्हाला काय वाटतं, या पॉलिटिकल बॅटलमध्ये prakash mahajan Rane पिता पुत्रांना वरचढ ठरलेत का? यामुळे नितेश राणेंची वादग्रस्त विधानं आता थांबतील का? थोडक्यात शेर को सव्वा शेर मिल गया क्या? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.